चालू केला. मागील अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये सामाजिक काम करत असताना, समाजाच्या अडचणी समजून घेत असताना, त्या सोडव सोडवत असताना प्रामुख्यानं अडचण असणारी या तालुक्यातल्या तरुणांची अशी झालेली आहे की त्यांना काय उद्योग करायचा म्हणलं तर बँकांची अडचण आहे. मागे आम्ही उद्योग क्रांती अधिवेशन या बार्शीमध्ये घेऊन अनेक तरुणांना उद्योगामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना दिशा दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यातून एक आम्हाला अडचण अशी जाणवली की ज्या वेळेस उद्योग एखादा करायचा म्हणलं तर त्याला बँकेकडे जावं लागतं आणि बँकेकडे गेल्यानंतर त्या बँकेला त्या ठिकाणी दत्तक गाव आहे ती, आणि जी गावं दत्तक आहेत अशा आपल्या तालुक्या बार्शी तालुक्यामधल्या तीन बँक आहेत की H D F C bank आणि I C I C I bank, Vairag शाखा आणि बार्शी शाखा. या बँकेकडं बार्शी तालुक्यातली जी गावं दत्तक आहेत ती त्यांच्याकडे शासनाच्या विविध योजना असतात, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्यावेळेस तरुण मंडळी जाती त्यावेळेस त्या खाजगी असणाऱ्या बँकांना त्या शासनाच्या बऱ्याच स्कीम नाहीत. त्याच्यामुळे या खाजगी जी बँक आहे त्या त्या बँका वगळून राष्ट्रीयकृत बँकेला सर्व तालुका आणि तालुक्यातली गावं जोडावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती केली आहे. तरुणांना काय करायचं म्हणलं तर त्या बँकांची अडचण असल्यामुळं अनेकांना उद्योग करता येत नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी विनंती केली आहे की राष्ट्रीयकृत बँकांकडेच बार्शी तालुक्यातली गावं द्या, खाजगी बँकांकडून वगळा, अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. त्याचबरोबर या निमित्तानं मी बार्शी तालुक्यातल्या तरुणांना सुद्धा आव्हान करतो, विनंती करतो की तरुणांनो, शिक्षणामध्ये जेवढं शक्य असेल तेवढं शिक्षण घ्या, चांगल्या पदावरती नोकरी करा आणि जर ते जमत नसलं तर तुम्ही उद्योगामध्ये पडा आणि उद्योगामध्ये पडण्यासाठी जी काय तुम्हाला मदत लागेल ती मदत आम्ही यापुढं तुम्हाला करण्यासाठी तयार आहोत, असे सुद्धा या निमित्तानं मी तरुणांना आव्हान करतो आणि विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.